फावडं नाही का रे गवसाला? फावड्याशी कसं वडावा? फावड्यानं वडतंय, शेण नाही वडत. ते घोडा बसायला गेला इथं. लेवल करावं लागेल. एक कुठानाच हे टाकून बसलं इथं. वर घोडा बसाना फासणार मारायचं. फावडं नाही का तिकडे? फरशीने का होणार नाही एवढा ढीक वाढणार. फावडा बघ बरं, फावडा. ए पोरा, फावडं बघ तिकडे. फावडं कळा नाही का तुला? खोरं बघ, खोरं. लेवल करावं लागेल रे. इथं बसाना गेला नाही, घोडा बसाना गेला रे. बघ तिकडे. फरशीने काय होणार? फरशीने ओढा गेली फरशीने. नेमकं ह्याच्या खाली टाकलं हे नेहमी. काय आता? इथं मुतले बी काय ह्याच्यावर हे लोक. वाशी आलाय सारे. कामं करते पण तिथंच मुतते तिथं. बाजूला जायचं ना जरा. बसन का? बघत बसलं तर बसलं. बसते रे. खालीवरी बसायला पडायचं तर नाही. जमून मोकळा. दबतोय मात. दबायला रे हे खाली. दबायला खाली. काय सांगावं रे बाबा. वैताग आला आज. बोर झाला आज, बोर. लय बोर झाला. फासनर मशीन हात दुखायले ते फासनर मारू मारू. थोडे फासनर काय, 50 फासनर मारले, 50 आतापर्यंत. वैताग आला, वैताग सगळं. काय करावं आता आणि काय नाही. कटाळा कटाळा करून कसं भागणार आहे? कोण आपल्याला देणार आहे कटाळा करून? चला, बसून काय भागणार आहे काय? 6 वाजायले असते ना आता. थोडा वेळ आणि 15 मिनटं दोन फासनर मारून सुट्टी करून टाकतो, दोन फासनर मारून. चल ना रे दादा. काय तुम्ही सकाळपासून जीव खाल्ला बा तू आधी.
एक दे म्हणलं की एक, एक दे म्हणलं की एक. आता फावडं आणून सर तुम्ही हे साफ करून गेले सगळं त्या फरशी तुकड्याने. आणि तू काय करतो फावडं आणून आता? ठेव तिकडे नेऊन ठेवा जागते जागे ते लोकांचं फावडं. काय याला पुन्हा आणि ते म्हणते ना इथंच आणलं काय नाही, कोणी नेलं आणि दुसऱ्याने पुन्हा यायचं आपल्यावर. दे ठेवून. वैताग आला वैताग, आज थकून गेला जीव सगळा. सर्दीने डोकं जाम झालं. काय करावं काय कळेना. सर्दीने दोन चार गोळ्या खाल्ल्या सकाळपासून, दोन खाल्ल्या सकाळी खाल्ली, दुपारी खाल्ली, संध्याकाळी आणि खावं लागेल एखादी गोळी, तेव्हा फरक पडेल. जरा वाटायला जरा मोकळं झाले म्हणे, नाही तर लय फरफर फरफर खाली वाकू द्यायना ना वरी बघू द्यायना म्हणले म्हणे काम झालं. त्या सर्दीने लयच अवघड झालं. दोन गोळ्या खाल्ल्या तर फरक पडा, संध्याकाळी एक खावंच लागेल. जा फासनर घेऊन ये तिकडं. मारे एवढे दोन फासनर काय करू सुट्टी. जाऊ दे आता. वाजाय 6 वाजायले आता. वाजते दोन फासनर 6:30 वाजते. आण बरं, आण आण लवकर. ते कॅरीबॅगमध्ये आहे तिकडे, कॅरीबॅगमध्ये येते, आण. डोकं दुखायला आधीच ते एक ते वरी बघू बघू ते डोळ्या सगळं धूर चालले, धुळा चाललाय त्या मशीननं, धुरळा सगळा. काय करावं आता काय ते नाही. काय लयच वैताग आला रे वा. काम केल्याशिवाय मार्ग नाही. अरे अरे अरे, अरे बापरे. चल रे बाळा चल, चल बा चल. आजचे दिवस कसं तरी. उद्या ये वाटलं ये, नाही नको येऊ, ये चल. तिकडे आहे पलकड. थकून गेलो सगळा. कसा धुरळा निघाला हॅ बघा, सगळी धूळ झाली आज. मशीननं धूळ सगळी अंगावर बसली. चल रे ए पोरा, आणलंस का? एवढा आता फास्टनर मारू एवढा आणि इथला एक मारून त्या रूमचा एक मारू. मग उद्या झालं ते POP वाले बुजून घेते. चल ठेव का, चल चल. चला मित्रांनो, फास्टनर मारून घेतो आता. आता लास्ट दोन फास्टनर राहिलेले. आता तुम्ही बघत राहा पुढं. काय करू मित्रांनो, आज थकून गेला बघा जीव आता. काय दिवसभर काम करून करून आता थोड्या वेळ बसलो. आता फास्टनर मारायचे झाले, 30-40 फास्टनर मारले. मला काय आता मग सुट्टीचा टाईम झाला तरी आता ते बुवा म्हणाले एवढे पाईप बसवून जा. आता काय करू, आता पाईप तेवढे बसूनच जावं लागेल. आता काय नाही इलाज आहे आपला, असंच नाही होय म्हणून आता पैसे राहिलेले. चला आता पाईप बसून जातो आता तेवढे आले की नाही. ते पोरगं बी दम खायना, काय सांगा त्या पोराचं बी. नवीन आणलं होतं माझ्या विश्वासावर आलं तर ते, चला सोबत म्हणून एकाला दोघंजण हाताखाली देईन. त्यांनी काय आता ते बी कुरकुर कुरकुर लागलं करायला. म्हणलं एवढा टाईम असतोय काय, 6 वाजून गेले म्हणलं आता मी जातो घरला. ठेकेदार म्हणतो आता एवढे पाईपच बसवून जा, फॅनचे पाईप ते बी आता त्यांचं बी खरंच आहे, आता तेवढं बसून जावंच लागेल. आता किती सहा पाईप बसवायचे तर कमी पडले होते ते आणाय गेले तर आता कधी येते काय माहिती. आता आळसून गेला, थकून गेला जीव सगळा. हे हाताने हे दुखायलेत मशीननं, काय सांगायचं आता, काय करावं आणि काय नाही, नको नको वाटायले आता. काय आपले आपलं नशीब आणि आपण काय थोडी असं आहे. चला गडे हे करावा ते करावं, काय काम करणंच भाग आहे कुठंतरी. काय पडलं की बा तिकडे काम पाडायला रे बाबा, राहू दे ना ते नसलेलं उद्योग वाढवीचीन काय आणि उलट सोडत काय करशील, राहू दे. ये इकडे बस थोड्या वेळ आता, ते पाईप आणूस तर बस. चल पाईप तेवढे पाईप बसवू आणि जाऊ पुन्हा. काय आजचे दिवस होते काय होते तर थोडे वेळ. ये ये ये, मस्त पाणी घेऊन पे थोडं, थोडं पाणी पे, मला बी आणून तू बी पे, आण लवकर. चला आता आल्यास बसून घेऊ तेवढे पाईप.